क्रिकेट प्रेमींसाठी आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण वर्ल्ड कप फायनलचा सामना होणार आहे. T twenty world cup स्पर्धेतील अंतिम फेरीत भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत होणार आहे. एकोणतीस जूनला भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता केन्सिंग्टन ओव्हल, ब्रिजटाऊन, बार्बाडोस येथे हा सामना होणार आहे. या सामन्याकडे केवळ भारतातच नाही तर जगाचं लक्ष लागलेलं दिसतंय. भारतीय संघाने हा वर्ल्ड कप जिंकावा यासाठी क्रिकेट प्रेमी त्यांना भरभरून शुभेच्छा देत आहे. भारतात ठिकठिकाणी देवाला साकडं घातलं जात आहे. भारतातील शहराशहरात, गावागावात क्रिकेटचा फिवर पाहायला मिळतोय. कुठे भारताच्या विजयासाठी आरती तर कुठे पूजा केली जाते. कुणी विजयासाठी देवाला साकडं घातल्याचंही पाहायला मिळतंय. तर उत्तर प्रदेशमधील कानपूर येथे बार्बाडोस येथे होणाऱ्या भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका I C C T twenty विश्वचषक अंतिम सामन्यापूर्वी क्रिकेट चाहते भारतीय संघाच्या खेळाडूंचे हातात पोस्टर घेऊन Team India च्या विजयासाठी प्रार्थना करत आहे. तर प्रयागराजमध्ये लोक संगमावर आरती करताना दिसत आहेत. उत्तर प्रदेशमधील वाराणसीतील क्रिकेट अकादमीचे प्रशिक्षक दीनदयाल मिश्रा यांनी भारतीय संघाने या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केल्याचं म्हटलंय. त्यामुळे मला आशा आहे की भारत जिंकेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या सामन्यापूर्वी इंग्लंडचा माजी फिरकी गोलंदाज मॉन्टी पानेसरने मोठी भविष्यवाणी केली आहे. Team India विश्वचषकाचे जेतेपद पटकावणार असून कोहली फायनलमध्ये शतक करेल असं त्याने सांगितलंय. ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना माजी इंग्लिश फिरकीपटू म्हणाला की भारतीय टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसची फायनल जिंकेल आणि विराट कोहली शतक झळकावेल, अशी भविष्यवाणी मॉन्टी पानेसरने केली आहे. भारत इंग्लंड उपांत्य फेरीच्या सामन्याप्रमाणेच अंतिम सामन्यावरही पावसाचं सावट आहे. मात्र एक चांगली गोष्ट म्हणजे विजेतेपदाच्या सामन्यासाठी राखीव दिवस ठेवण्यात आलाय. पण राखीव दिवशी पण पावसामुळे व्यत्यय आणला तर विजेता भारत ठरणार की दक्षिण आफ्रिका हा प्रश्न आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील अंतिम सामन्यासाठी I C सीने तीस जून हा राखीव दिवस म्हणून ठेवला आहे. सर्वप्रथम एकोणतीस जून रोजी होणारा सामना आयोजित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. जर हा सामना एकोणतीस तारखेला पडू शकला नाही तर तो राखीव दिवशी खेळला जाईल. राखीव दिवशी सामना एकोणतीस जून रोजी जिथे थांबला होता तिथून पुढे सुरू होईल. पावसामुळे किंवा इतर कारणांमुळे राखीव दिवशीही सामना खेळला गेला नाही तर दोन्ही संघांना संयुक्त विजेता घोषित केला जाईल.